मोहरम सणानिमित्त 1 ते 6 जुलै पंजांची मिरवणूक निघणार असल्याची माहिती मोहरम कमिटीचे अध्यक्ष मकबूल मोहोळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
मोहरम कमिटी सोलापूरच्या वतीनं गुरुवार दिनांक 26 जून 2025 रोजी मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन 12 इमाम चौक इथं होणार आहे. दिनांक 1 ते 6 जुलै दरम्यान 6 दिवस मोहरम निमित्त पंजाच्या परंपरेनुसार मिरवणुका निघणार आहेत, अशी माहिती अध्यक्ष हाजी मकबूल मोहोळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. मोहरम निमित्त रविवार दिनांक 6 जुलै 2025 रोजी पहाटे 4 वाजता शनिवार पेठेतील इक्बाल क्लब दुर्वेश मशीद येथून पीर इमाम हुसेन पंजाची मिरवणूक मशालीसह काढण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. यावेळी पोलीस अधिकारी, लोकप्रतिनिधी यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. रात्री 12 वाजता डॉक्टर झाकीर हुसेन चौक विजापूर वेस इथं 12 इमाम चौकातील इमाम हुसेन पंजा आणि समारोप 12 इमाम पंजाची मिरवणूक मोहोळकर बांधव कुटुंब यांच्या वतीनं काढण्यात येणार असल्याचं या पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं.
दिसतो. तर सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षी मोहरमची 26 तारखेला चंद्रदर्शन आहे, 27 तारखेला इस्लामी नवीन वर्षाची सुरुवात आहे. 1 तारखेला 1 जुलैपासून मोहरमची पाचवीची मिरवणुका सुरू आहे. 6 जूनला मोहरमचा शेवटचा दिवस आहे, योम आशुरा, ज्या दिवशी करबलामध्ये शहीदचा दिन म्हणून त्या ठिकाणी एक दृश्य पाहायला मिळतो की ज्या शहीद दिवशी वाळू जी आहे तर कंप्लीट त्या ठिकाणी एक चित्र असं पाहायला मिळतो की ते वाळूची ज्या ठिकाणी करबलाच्या दिवसात त्या ठिकाणी असं चमत्कार दिसतो की येणारा सर्व बघणाऱ्या लोकांना तर चमत्कार वाटतो की बाबा अशा असा पैगंबर साहेबांच्या नातूने ज्या आपली 72 लोकांनी शहीद जाऊन अमर आपली या देशासाठी या जगासाठी त्यांनी संदेश दिलेला आहे.
येतो 10-15 मिनटात येतो. येतो येतो म्हणलं, 10-15 मिनटात येतो. हां, येतो. ठीक आहे.
त्याचा संदेश आपण सोलापूर शहर मोहरम कमिटीच्या वतीने सर्व धर्म समभावाच्या बाबतीत.
या पत्रकार परिषदेस शकील मौलवी, इक्बाल दुर्वेश, किरण सपार आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.